सध्या आयपीएलच्या क्रिकेट मॅचेस सुरू आहेत, त्यामुळे सट्टे बाजारामध्ये वाढ झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं बुलढाणा शहरातल्या संभाजीनगर इथे दोघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक लांडे आणि सुनील अंबुलकर यांच्या आदेशानं कारवाई केली जाते. काल रात्री बुलढाणा शहरामध्ये संभाजीनगर इथे दोघे घरात जुगार खेळत होते. आयपीएलच्या हार जीत आणि त्यावरती अवैधरित्या जुगार खेळताना पोलिसांनी त्यांना अटक केली आहे.
बुलढाणा शहरामध्ये संभाजीनगरमध्ये काही इसम आयपीएलचे जे सध्या क्रिकेट सामने चालू आहेत याच्यावर सट्टा लावून हार जीतचा म्हणजे गेम खेळतात, अशी गोपनीय माहिती आमच्या पोलीस पथकाला मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक पानसरे सर यांच्या मार्गदर्शनात आणि आदेशाने पथकाने संभाजीनगरमध्ये रेड केली. त्यामध्ये दोन इसम मिळून आले. त्यामध्ये आरोपितांकडनं मोबाईल, LED TVs आणि इतर जे इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरी आहेत ते जप्त करून त्यांचे बँक अकाउंटच्या डिटेल्स संदर्भात सुद्धा माहिती घेतली. त्याच्यामध्ये काही कॅश ट्रान्झॅक्शन खेळासंदर्भात झालेली आहे. दोन्ही आरोपितांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करून काही पुढील तपास बुलढाणा शहर पोलीस आता करीत आहेत.
किती मालमत्ता जप्त?
याच्यामध्ये 42,000ची मालमत्ता सध्या आम्ही इलेक्ट्रॉनिक याच्यामध्ये जप्त केली.